आज मुख्यमंत्री साहेब शपथ घ्यायचा इथं आझाद मैदानावर ग्रामीण सैनिक भीक मागतोय न्यायाची भीक प्रधानमंत्री साहेब येत आहे तरी सुद्धा ते बोलायला तयार नाही आणि पकडायला तयार आहे आम्हाला फक्त वास कारण की आम्ही जेव्हा आझाद मैदानावर जाण्याचा प्रयत्न करतो ते पाच सहा किलोमीटर पर्यंत जसं एक कोणी आतंकवादी कसे आहे तसे येणार आहे म्हणून आम्हाला डिटेन करताय आणि आमचे पोलीस बिचारे मजबुरीने विचार आम्हाला पकडताय वारंवार कारण की यांचे आदेश आहे की जवान न्यायनी मागायला पाहिजे भीक नाही मागायला पाहिजे म्हणून तिथं फक्त दिखावा करायचं यांचं नाटक चालू आहे मी न्यायाची भीक मागतोय हे बघा आमच्या देशामध्ये दे किती जवान आता घरी पाठवलं त्याचा आकडा सांगायचं असतो मोदी साहेबांना विचारायला जातो जे बोलायला तयार नाही म्हणून लिहिलं हिंदुस्थान ना मर देता शेतीचा विलय किताला देता कितालाच फेरीत लावतो मुख्यमंत्री साहेबांना सांगू शकतो हे नाटक पण करा जवानांना न्याय द्या जवानांचं शोषण दाव आम्ही नोकरी का करू शकत नाही देशामध्ये दे किती जवानांना पोटात लाट मारली आकडा सांगायचं होता आकडा सांगायला तयार नाही मी जेव्हा यांना विचारलं जातो की आम्हाला पोलीस पकडताय आम्ही जाऊ शकत नाही अरे तुम्ही लोकशाही तुम्ही नेताय तुम्ही सांगताय या अधिका तुमची समजता घेऊन आणि तुम्हीच लोकांना गुलाम बनवताय तुम्हीच लोकांना भेटू देत नाहीये अरे घाबरतायत तुम्ही आमच्या लोकांना गुलाम बनवलेलं तुम्ही आझाद भारतामध्ये म्हणून न्यायाची भीक आहे तुम्ही जय हिंद वंदे मातरम जय श्रीराव